चुला आणले आता इथं. याच्या भाकरी भुजाच्या वाटतं या.
यार, वो टाइम होता है.
या टायमिंग बिग स्पॉन्सर या टायमिंगचा. Hello guys, welcome to my channel. मी तुमचा लाडका विकी शेळके. तुमचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर. आज लवकर उठले म्हणजे आज आमच्या गावातून पालखी निघणार एकविरेला जाण्यासाठी. ती 11 तारखेला पोहोचेल. आजची तारीख आहे 9, म्हणजे 9 नोव्हेंबरला निघणार, ती 11 नोव्हेंबरला पोहोचणार. तर आता चाललो आहे तिथेच. आपले पूर्ण पंटर चाललेत, नंतर आपले चारही पंटर चाललेत चालत. मी पण जायचो पहिले, पण एक वर्ष गेलो, नंतर नाही गेलो. आता जातोय तिथंच जातोय, बघू कोण आलेत का आपले पंटर. शिर्डीला चालले कालू आणि टिकला दादा गेले कर्जतला. दद्दू बाई पण खूप फ्रेश, बाई सकाळच फ्रेश असते.
मला 4लाच फोन करतो, निघतंय का निघतंय का? अरे बरं थांब बरं, अजून 7ला जायचंय.
निघाली आता पालखी जाण्यासाठी. बोलो बाय. पालखी गेली पुढे, आता आम्ही तिघे चाललो नाश्ता करण्यासाठी.
बाजूला.
लवकर उठलो का दिवस जरा लई चांगला जातो, पण उठव नाही लवकर. तोच तर मेन प्रॉब्लेम आहे आमचा. आलोय आता बांटियाच्या घरी मिसल खायला. बाई एकदम फेमस मिसल होती इथं. गेलो वाटतं ते टकले बिकले सगळे. आता दुसरं झालं.
योजना कॉम्पिटिटर.
हे जुना नाही. असं आहे का?
कॉलेजला आम्ही काय त्यांनी नवीन चालू केलं ते आपण.
इथंच चालू होतं बांटियाला, इथंच यायचं मस्तपैकी यम्मी यम्मी.
खाण्यासाठी.
लिंबूला लागतो आपल्याला, लिंबू पिलके खाल्ला. आता डायरेक्ट चाललो झोपायला. डायरेक्ट 11 वाजता उठून थेट जाणार टाका देवीला जेवण करण्यासाठी. आता आलोय घरी, जाऊन झोपतो, जाईन उठून टाका देवीला. निघालो आता जाण्यासाठी टाका देवीला. मस्त की स्वादिष्ट भोजन करतो जाऊन. चला, गावदेवी माते की जय. पालखीची तर पब्लिक दिसतोय, म्हणजे अजून पालखीला पोचायला खूपच टाइम लागणार मला तर असं वाटतोय. पालखी तर अजून इथपर्यंतच आहे. अजून पालखी पोचायला एक तास तर कंप्लीट जाणार. मी पण घरी झोपलेलं, बोललो घरी झोपून तरी काय, त्यापेक्षा इथे येऊन जरा पोरांच्या हातभार तरी होईल. आलेलो आहे टाका देवीजवळ. इकडे चालू आहे यांचं जेवण बनवणं. तो उतारतो जरा, हातभार लावतो. काय बरोबर की नाही? आमच्या गावातले सगळे कुकर बॉय, कुकर माणसं, कुकर बाबा. मस्त आहे की टेस्ट आली पाहिजे हा का. हा, एकदम स्वादिष्ट भोजन खायला आलेलो आहे. कालू कमी गाव चालाचे. निघालेलो आहे आता घरी जाण्यासाठी. फॅमिलीला घेऊन चाललोय, अर्धी येतील नंतर गाडीने. आता जाणार डायरेक्ट थेट परवा, म्हणजे 11 नोव्हेंबरला डायरेक्ट पालखी पोचल्यावर. आता उद्या नाही येणार. आता दिवस नुसता असं बोरिंग बोरिंग जाईल, कारण की पब्लिक नाही ना माझ्यासोबत, माझी डेलीवाली, म्हणून कंटाळलेलं आहे. दिवसभर झोपायला लागेल फक्त. टाका देवीवरून घरी आलो आणि झोपलो ते आता मागाशा फ्रेश वगैरे झालोय आणि आता चाललोय मॉलमध्ये शॉपिंग करण्यासाठी. बिग स्पॉन्सर या टायमिंग, <laughs> बिग स्पॉन्सर या टायमिंगचा शॉपिंगवाला.
उधारी देऊ शकतो.
उधारी तरी आपण घेतच नाही. मॉलमध्ये पण लय भयंकरवाली गर्दी दिसतोय. दुसरी पार्किंग पण, बी वाली पार्किंग पण फुल आहे, एकदम गजगजून भरलेली. आता वरती गेल्यावर समजेल किती आहे. लगेच आमने सामने दरवाजाच्या जवळ. मॉलमधून अंकित भाऊचा फोन आला का जायचे, डायरेक्ट आलेलो आहेत आम्ही जेवण करण्यासाठी. भाऊ आपला खूप दिवसानंतर आपल्याला भेटला ना, म्हणून जेवायला आलो खास. आलेलो आहे आता घरी धाब्यावरून जेवून. गेलो होतो शिवड मॉलमध्ये शॉपिंग करण्यासाठी, पण तितक्यात आपल्या अंकित भाऊचा फोन आला काही आपल्याला धाब्यावर जायचे जेवण करण्यासाठी. तर आपण कपडे घेतलेले ते पण बोललो असं ठेवून आलो, कारण की खूप गर्दी होती तिथे, संडे होता म्हणून. चला, बाय बाय, गुड नाईट, भेटू उद्या. चाललोय आता मम्मीला घेऊन लग्नाला, म्हणजे मी नाही जाणार तिकडं, आमच्या ताईच्या इकडे मी नाही जाणार, मला लाज वाटते, कारण की आपण तसले कपडे पण नाही आता घालत. आणि सारांश भाईला पण स्कूलमध्ये सोडायचे. आज थोडा लेट उठलो, कारण की काल जास्तच लेट आलो होतो घरी म्हणून त्याच्यामुळे. बघा भैया कसा ड्रेसिंग मारून स्कूलमध्ये जातोय. आलोय आता, मम्मीला बोललो तुझा लग्नाला, मी नाही. आपली हिपहॉप ड्रेसिंग मारून बोललो लग्नाला आपल्याला जमणार नाही, कारण की पब्लिक चायला किंवा लग्नाला आले की वरती कुठं यायला आले. आता मी नाही, आता बसल्या बसल्या असं टाइमपास या गाड्यांचा सर्च मारला, त्यांची प्राईस बघा किती. या 5 गाड्या घेतल्या म्हणजे गिफ्ट आल्यात, तब्बल 3500चे आहेत. अरे मी नाही फोन करून बोललो एवढ्या महाग गाड्या घ्यायची काय गरज आहे, तर अजून येणार. अरे अजून काय आमच्या आई शिवा दिल मानावर की एवढ्या महागाच्या गाड्या 3500चे का आहे का ना यांच्यात, फक्त लिमिटेड एडिशन वाले आहेत. हाय जबरदस्त वाटतंय. ही लय भारी आहे, 2025 मॉडेल. अजून मम्मीला घरी सोडली, आता चाललोय बंपर आणायला. तो झाला एकदाशी बाबा कसा विसा बाबा बरं नशीब करून दिला त्या तरी. त्याला कलर मारतो आज तर ना. आज आशूबाई गाडी घेऊन चाललाय लग्नाला, मग बोललो उद्या सकाळी घेऊन जातो, उद्या सकाळी घेऊन जातो गाडी, त्याला बरं फिटिंग करून दे. तर मग संध्याकाळी कशी आपली गाडी लगेच रेडी होऊन थेट आपण निघणार जाण्यासाठी एकविरेला. बाबा बाबा एकदाशी बाईने करून दिला आपल्याला, आता टेन्शन नाही. आता जातो याला कलर मारायला टाकतो तिथं, त्याच्यानंतर लगेच उद्या फिटिंग करायला नेतो. आज कलर मारून होईल, मग उद्या लगेच फिटिंग करून घेतो ना. एकदाशी करून दिला त्याने एकदाचा बाबा एवढा बरा वाटला ना का बाबा, हा दे दे, मी तर अगं तर कसा तरी होऊ दे, खर्च पण हो झाला तरी चालेल, पण एकदाशी म्हणा करून दे, लय मागे म्हणून दुसरं काहीच नाही. बाईला डेंजर हो, कमी केलं नाही करतो 1500 रुपया होय का करतो कलर मार्के लय उन्हार आहे, 22 वर्षाचं आहे वाटतं का. बोललाय तो आता देतोय म्हणून उद्या फिटिंग वगैरे करून, तर उद्या सकाळी तिथं पहिले गाडी टाकायला जायला लागेल. लय आज काम एवढी भयंकरवाली होती ना का खूपच जास्त होती. अजून जेवलो नाही, सकाळी 10 वाजता घरातून निघले, तो अजून घराचा आता पताच नाही लावला, तर घरी जायचे का नाही. जातोय आता, एक काही माणूस येतोय त्याच्यासोबत एकच तास मीटिंग आहे. जरा खूपच काहीतरी अर्जंट कामासाठी गेलो होतो, काहीतरी म्हणतात 4 वाजता निघालेलो घरातून, आता डायरेक्ट थेट 9 वाजता आलोय घरी. आता थेट डायरेक्ट आपला अंकित भाऊ आणि लोकेश भाऊचा बुलावा आले का हे ओरियन मॉलमध्ये बार्बी नेशनला जायची. भावांनो आलोच, पण काय सांगावा खूप मोठ्या संकटात होतो. जाऊ दे चला, झालं ते झालं, जातोय आता, बघू टोलवतो बघा. बाबा आता ना आम्ही ऐकणार फुल जल्लोषान खाऊ, आमचा तर रोजचा जेव नवीन पण तरी आमची आज बघा का रे का आमचं का, आम्ही तिघ जण रोजच जेव तरी आमचा एक जयेश पंटर नाही आज. हो, स्टार्टर मध्ये पाणीपुरी आयटम आणले, लागतात का चांगले? अरे बुवालाही भारी बनविल आपल्या. बघ रे खाऊन आणले, चुला आणले आता इथं. आता याच्या भाकरी भुजाच्या वाटतं या ठेवून. अरे हे फक्त नुसतं व्हेज व्हेज आणतं. अरे नॉन व्हेज आहे ना इकडं, नॉन व्हेज खायला आले आम्ही. नॉन व्हेज असला टेस्टिंग याच्यानंच यावी पोट भरले अर्धा.
टेस्टिंगला नाही.
आप लोग वेज ना नॉन वेज ना, इसलिए वेज कम दिया मैंने.
हा बघ बघ मामा बघ, या काय चिऱ्या मुंग्यांच्या ह्या आणल्या लेग पीस. अरे जरा आणा मोठा आणा जरा. लय लय मजबूत काम करले यांचा, पैसे डबल सर्व चिरा देऊन आले आम्ही डायरेक्ट आता इकडं.
आजची शेवटची आहे ना, आता उद्यापासून सर्व बंद.
माझा गोव्याच्या नंतर सगळा बंद, no non veg no, direct पुढच्या वर्षी. काय रे अच्छा अरे हा, वाघ
स्लोली का टेक्निक मध्ये बॅट्समन खिलाडी आहे.
खिलाडी एक एक रन घे त्याची कामाला नाही झाली.
हळूहळू छोटे छोटे घास.
भाऊ का भाऊ नाराज दिसतोय?
भाऊ सगळ्यात खुश आहे.
भाऊलाही खुश आहे. बघ भाऊची सेवा. हा तेव्हा पाचवा पाचवा आहे,
पाच पाच झालं.
चार चार खाले ना तेव्हा पाचवा आहे तिघांचा पण चौघांचा पण.
नहीं यार, वो टाइम होता है.
खाने का नहीं सकते हो.
हाँ, अभी भी चाहिए तो आपको पता, मैं पूरे के दूंगा, मैं बता रहा हूँ.
फुल यांचा काम कारले बघा खाले. या इकडे घे हॅपी बर्थडे याजन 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 घे. हा हा इथं हा आयला केक.
लाईट चालू का भाई?
बाईचा बर्थडे वाजले 12, 12 वाजलेले आहेत आता, फक्त काहीच मिनिटं आहेत बाईच्या वाढदिवसाला. लय मोठा बर्थडे. तो बर्थडे थेट आम्ही करायला बार्बेक्यू मध्ये आलेलो आहे आता ना. आम्ही ऐकत पका बाईचा बर्थडे जोरदार आहे. केक बघा किती मोठा आणलेला आहे बाईच्या वाढदिवसाला. आणि बाईला खूप फ्री दिलाय भावानी आपल्या. भावा नमस्कार. बघ किती खुश झालाय तो. बघ बघ इकडे बघ
आप क्या दिया बर्थडे दिया या नहीं?
बघ भाई, बघ भाई ऐकच नाही. भाईची फुल मजा आहे. भावाला बरो, त्या भावाला बरो. हॅपी बर्थडे उसको खिलाओ, उसको खिलाओ. भाईचा बर्थडे फुल जोरदार झालेला आहे.
मागतो नाही.
तर की मजबूत काम करलेलं आहे.
बर्थडे तर फुल एन्जॉय.
बर्थडे फुल एन्जॉय.
स्टोरी टाका.
हे
बर्थडेला पॉवरफुल पार्टी.
बर्थडेला फुल पॉवरफुल पार्टी. अरे नाही, मी निघाला.
Powerful party.
Powerful party अंकित बाईची. मी काला पण करू. चला, आता जातो घरी. ते वाटतं बाईकवर किंवा अंकित भाऊच्या फोर व्हीलरमधून आलते. मी खूप लांब होतो. त्यांचा आधी तिघांचाच प्लॅन होता, पण मी खूप फास्ट फास्ट आलेलो आहे म्हणून चौथ्याचा पण माझा पण प्लॅन झाला, नाहीतर तेच जाणार होते. मी जरा बाहेर गेलतो कामासाठी म्हणून. जातो आता घरी, झोपतो. उद्या परत एकविराला जायचं आहे. आधी पूर्ण कामं करून नंतर एकविरा कॉलिंग. आलेलो आहे आता घरी, जाऊन झोपतो. चला, बाय बाय, गुड नाईट. तुम्हाला माझा पूर्ण ब्लॉग आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करून ठेवा.